Shri Swami Samarth. आज तुमच्यासाठी एक खास आध्यात्मिक मार्गदर्शन आहे. तुमच्यासमोर तीन सुंदर फुलपाखरू आहेत. त्यापैकी कोणतं फुलपाखरू तुम्हाला सर्वाधिक आकर्षित करतं? डोळे मिटा, मन शांत करा आणि तुम्हाला जे फुलपाखरू आवडतंय त्याची निवड करा, कारण स्वामी समर्थ तुमच्यासाठी खास संदेश देणार आहेत. तुम्ही फुलपाखरू क्रमांक एक ह्याला निवडलं असेल तर स्वामी समर्थ तुम्हाला सांगू इच्छित आहेत की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही सध्या जीवनात काही मोठे निर्णय घेण्याच्या टप्प्यावर आहात. स्वामी म्हणतात, तुम्ही घेत असलेल्या निर्णयावर विश्वास ठेवा. कोणत्याही परिस्थितीत घाबरू नका, कारण तुमच्या पाठीशी माझा आशीर्वाद आहे. सकारात्मक राहा, पुढे चला, यश नक्की मिळेल. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव राहो. असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून पुढचा संदेश तुम्ही चुकवू शकणार नाही. आणि जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. जर तुम्ही फुल क्रमांक दोन ह्याची निवड केली असल्यास स्वामी समर्थ यांचा संदेश असा आहे, शांती ठेवा, योग्य वेळेची वाट बघा. तुमच्यासाठी धीर आणि संयमाची परीक्षा आहे. काही गोष्टी लगेच घडत नाहीत, त्यासाठी योग्य वेळ लागते. स्वामी समर्थ सांगतात, तुम्ही घाई करू नका, तुमच्यासाठी योग्य असलेलं तुम्हाला नक्की मिळेल. फक्त विश्वास ठेवा आणि धीर धरा. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव राहो. असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून पुढचा संदेश तुम्ही चुकवू शकणार नाही. आणि जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा.
जर तुम्ही फुलपाखरू क्रमांक तीन ह्याचा निवड केला असेल तर स्वामी समर्थांचा संदेश असा आहे की सर्व काही बदलतं, काळ सतत फिरत राहतो. तुमच्या आयुष्यात काही मोठे बदल होण्याची शक्यता आहे. कदाचित जुनी नाती, नवी संधी किंवा नवीन मार्ग तुम्हाला दिसेल. स्वामी समर्थ सांगतात, बदलला आणि बदलाला सामोरे जा, कारण जो तुमच्यासाठी चांगलाच असेल. चिंता करू नका, माझा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत आहे. तर कमेंटमध्ये नक्की कळवा स्वामी समर्थांचा कोणता संदेश तुम्हाला सर्वात जास्त आवडला ते पण मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे नक्की लिहा. तुमची सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.